शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टन्स एस जीएम फिनिशिंग स्कूलमधून इंडस्ट्री रेडी कोर्सेस आणि इन इनहाऊस इंटर्नशिपसाठी बी डी एस स्टार्टअपची जोड सुसज्ज कॅम्पस आधुनिक लॅब्स अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव कॅम्पस चिंचेवाडी तालुका गडिंग जिल्हा कोल्हापूर संपर्क शहाऐंशी शून्य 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 शहाण्णव शून्य पाच आणि अठ्याण्णव बावीस सत्तावन्न सत्तावन्न त्रेपन्न परत एकदा मला कारण मी माझी सहानुभूती मुख्यमंत्री बरोबर आहे त्यांचं युती धर्म त्यांना पाळणं गरजेचं आहे त्यांचं मी पहिलंच सांगितलं होतं की अभिनंदन करायचं तर ह्या गोष्टीसाठी करायचंय की ज्या लोकांसोबत ते बसलेत जे बाकीच्या गटांमध्ये आहेत चड्डी बनियन घ्याय ते काय करतात त्याच्यात एक गोष्टी ते एक गोष्ट आहे त्याच्यात त्याच्यात काही केलं त्या चड्डी बनून घ्या कुठे जाऊन बुक्का मारतात कुठे जाऊन काय करतात तर काय करतात ते मग येऊन कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही ते काय बोलतात मुख्यमंत्री महोदयाने येऊन सांगतात की पहिली गल है की सारी गलती मेरी नाही काय बोलतात ते की पहिली गल है की सारी गलती मेरी नाही चल जी है वी तो क्या मी तेरी नाही आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे आता कुठे ना कुठे तरी मुंबईकरांच्या मागण्या असतील शहरातल्या मागण्या असतील आणि जे काही हे चड्डी बनियान घ्यायचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे आणि शासन काय असतं जनतेसाठी काय चालतं कसं चालतं हे त्यांनी दाखवणं गरजेचं आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम नेमकं कोणावर कारवाई व्हावी नेमकं त्यांची चड्डी कोण त्यांची बनियान कोण एकदा त्यांनी सांगावं ना जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका वापरायचे ना असे शब्द कोणासाठी वापरता हे शब्द कोणासाठी शब्द होते हे कोणासाठी शब्द होते हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवावं हे शब्द कोणासाठी होते उगाच काही चाललंय उगाच टीका करायची म्हणून काय का आम्ही साहेब अरे एक तासापासून ऐकतोय काय बोललो नाही मला नाही नाही साहेब मी बोलायला देणार मला मी एक शब्द मध्ये आमचा कोणी बोललेलं नाही पण हे शब्द कुठले रुलिंग मधून शब्द यात काढून टाकावं या त्यांनी स्पष्ट करावं हिंमत असेल तर नेमकं ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभागृहामध्ये बघूया हिम्मत!